अमृत भारत योजनेअंतर्गत रेल्वे कामाचे उद्घाटन. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशभरात होणाऱ्या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्यापैकी पुणे विभागातील दौंड तालुक्यातील केडगाव स्टेशनचा समावेश. या कार्यक्रमाचे औचित्य साधून प्रवासी संघटनेचे अध्यक्ष दिलीप होळकर यांनी पुणे डिव्हिजनच्या SDME माननीय शाबाज जमाल यांना निवेदन सुद्धा दिले. त्याबद्दल त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊ. कार्यक्रमासाठी दौंड तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती रंजनाताई कुल, केडगावच्या विद्यमान सरपंच पूनमताई बारवकर, माजी सरपंच अजित शेलार, वाखारीच्या माजी सरपंच शेळकेताई, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य निलेश कुंभार, नितीन जगताप, पितळेताई, सुभाष कडू, शहाजी तात्या गायकवाड, दिनेश राऊत, महेश पायगुडे, भैरवनाथ विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन नागेश निंबाळकर, भीमा पाटस कारखान्याचे माजी संचालक किरण देशमुख, सामाजिक कार्यकर्ते दशरथ पाटील गरदडे, मनोज होळकर, BJP तालुका अध्यक्ष हरिभाऊ ठोंबरे, आप्पासाहेब हंडाळ, राजेंद्र शाह, डॉक्टर स्वाती लवंगारे, स्टेशन मास्तर श्री गोटमारे साहेब, जिल्हा OBC सेवा संघ चिटणीस विकास साळुंके, रेल्वेतील सर्व कर्मचारी गण, परिसरातील शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक संघाचे पद्माकर देशमुख उपस्थित होते. कार्यक्रमाविषयी पुणे डिव्हिजनचे SDME Shahbaz Jamal यांनी थोडक्यात माहिती दिली.
आपल्या केडगाव स्टेशनचा त्याच्यात समावेश आहे. त्या केडगाव स्टेशनसाठी जवळजवळ 12.5 कोटी हे पुनर्विकासासाठी मंजूर झालेले आहेत. दौंडच्याही स्टेशनला पुनर्विकासासाठी 48 कोटी मंजूर झालेले आहेत. त्याचप्रमाणे भिगवणपासून आपला जो सोलापूरला जे आपलं पुणे रेल्वे स्टेशनचा सहभाग हा सोलापूर रेल्वे विभागात केला होता, तोही भिगवणपासून पुढे पुणे विभागात झालेला आहे. बऱ्याच दिवसाची मागणी ही सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. आज सहजपूर आणि खामगाव हे दोन उड्डाणपूल केंद्र शासनाच्या माध्यमातून त्याचं लवकरच काम चालू होईल आणि यवतचा उड्डाणपूल PMRDAच्या माध्यमातून तोही मंजूर झालेला आहे. त्याचंही काम लवकरात लवकर चालू झालेलं दिसेल. आज
आपने जो अभी बताया कि यहाँ पर जो प्रोग्रेस हो रहा है, पुनर्विकास हो रहा है, जो सुविधाएं आ रही है, इसमें अगर आप स्टेशन की बात करें, इस शहर की बात करें, इस गांव की बात करें, यहाँ से अधिकांश छात्र लोग, नौकर पेशा लोग अप डाउन करते हैं पुणे, तो उनके आने जाने में जो दिक्कत होती है, क्या दिक्कत होती है कि 10 बजे के बाद यहाँ से जाने के लिए ट्रेन नहीं है और उधर से 10 के बाद, 12 के बाद इधर आने के लिए ट्रेन नहीं है।
हाँ हाँ। हाँ हाँ। हाँ। हम्म। हाँ हाँ। हम्म। हाँ। हाँ, मुझे ऐसा पता चला है।
अगर
और यहाँ पर क्या है कि अभी हम लोग मेमू और ईएमयू की भी सुविधा लाने की सोच रहे हैं। जैसा कि जानते होंगे, 1 अप्रैल से जो दौंड मनमाड सेक्शन है वही पुणे मंडल में आने वाला है।
अच्छा।
तो उसके बाद से शायद हम लोग यहाँ पर ईएमयू और मेमू की भी सुविधा बढ़ा सकें, क्योंकि पहले दौंड जो सोलापुर मंडल में था वही पुणे मंडल में आ जाएगा। तो फिर उसके बाद कई चीज़ें जो इंटर डिविजनल जो कुछ इश्यूज रहते हैं वो सॉर्ट करने में आसानी रहेगी और शायद आगे मेमू और ईएमयू की सुविधा यहाँ पे स्टार्ट हो सके।
नहीं, अगर आने पहली बार आपको ये बधाई की ये जो अपना अपना जो दौंड है ये पुणे डिवीजन में पूरा आ गया, इसलिए आपके लिए आपको बधाई।
हाँ, धन्यवाद।
लेकिन उसके साथ ही एक मांग ऐसी है छात्रों की ओर से, गांव की ओर से, जो झेलम अपनी आती है उसको अगर यहाँ पे एक 30 सेकंड का अगर स्टॉप दे दिया जाए तो बहुत अच्छा, क्यों छात्र जो पुणे से आते हैं, नौकरी वाले, उनके लिए आसानी हो सकती है।
हाँ हाँ हाँ। आ, आप आपकी बात सही है, बट किसी भी ट्रेन को रोकने के लिए जो आदेश होता है वो रेलवे बोर्ड ही ले सकता है।
नहीं नहीं, आप तो उसे फॉरवर्ड कर सकते हो ये मांग।
हम डिविजनल लेवल पे उसको ले नहीं सकते ना। हाँ, फॉरवर्ड, हाँ, यहाँ के लोगों की मांग आएगी तो हम ज़रूर उसको।
मांग आएगी, इसका मतलब आपको क्या देना चाहिए, लिखित देना चाहिए।
हाँ, एक एप्लीकेशन आना चाहिए, आवेदन आना चाहिए।
अच्छा।
उस आवेदन को हम आगे बढ़ा देंगे, हेडक्वार्टर के थ्रू बोर्ड, रेलवे बोर्ड जाएगा।
अच्छा।
फिर वहाँ पर रेलवे बोर्ड सभी चीज़ें देखते हुए यहाँ पर कैसे हम उसको स्टॉपेज दे सकते हैं उस पर निर्णय लेगा।
और यहाँ पर जो घटनाएं होती है, दुर्घटना होती है, जो आत्महत्याएं होती है, इसके लिए जो चारों ओर से जो पब्लिक अंदर घुसती है हमेशा के लिए, उसके लिए आप क्या करोगे?
हाँ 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 हाँ। अभी एक कार्यक्रम चल रहा है जिसमें फेंसिंग लगाने वाले हैं हम लोग। जितनी भी रेलवे ट्रैक्स हैं उसके अगेंस्ट वो।
आज अमृत भारत योजनेअंतर्गत देहूरोड, चिंचवड, केडगाव, वाठार, लोणंद मध्य रेल्वेचे जे स्थानकं आहेत अमृत भारत योजनेअंतर्गत बारामती, केडगाव, उरळी या स्थानकांचा पायाभरणी म्हणजे नूतनीकरण श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत असून या स्टेशनचा विकास करावा म्हणून रेल्वेने जो भरपूर निधी दिलेला आहे तो खूप चांगला निधी दिलेला असून सकाळी जो केडगाव स्थानकावर सकाळी 8:45ला ट्रेन गेल्यानंतरून त्याच्यानंतरून रात संध्याकाळी 5:30ला ट्रेन आहे. या मधल्या वेळेत एकही ट्रेन नाही आहे इथून जाण्यासाठी. तरी रेल्वेला अशी विनंती आहे की या मधल्या काळात इमू लोकल चालू करा आणि दर अर्ध्या तासाला पुणे दौंड पुणे इमू लोकल सेवा तात्काळ सुरू करा.
नाही, आत्ता तुम्ही जी मागणी केली त्या मागणीनुसारच रेल्वे प्रशासनाचं असं म्हणणं आहे की आपल्या जे प्रवासी इथून दररोज अपडाऊन करतात, जे पासेस काढतात, ते पासेस उरळी किंवा दौंडवरून काढतात, दौंड पुणे काढतात.
हां.
जर त्यांनी आपल्या केडगाव पुणे असा पास काढला तर आपल्याला प्रवासी संख्या इथून जास्त दिसेल, कलेक्शन जास्त दिसेल, असं त्यांचं म्हणणं आहे. तर या प्रश्नावर तुम्ही काय उपाय करणार?
सर, प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का? या मार्गावर, पुणे दौंड मार्गावर आणि ज्या डेमो गाड्या थांबतात, मेमू गाड्या थांबतात, यांची फेऱ्यांची संख्या खूपच कमी आहे आणि केडगाववरून सकाळी गाडी गेल्यानंतरून.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, दौंड तालुका प्रतिनिधी, दौंड.